नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. आज शिवलीलामृताचा 11वा अध्याय ऐकणार आहोत. या अध्यायाची फलश्रुती ऐका. rudradhyayाच्या पाठा इतके ह्याचे महत्त्व आहे. दुर्भाग्य दूर होईल आणि वैभव प्राप्त होईल. चला तर ऐकूया Shivleelamrut adhyay 11. त्याआधी माझी सगळ्यांना विनंती आहे, Aaradhy paritosh चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओखाली कमेंट नक्की करा. चला सुरुवात करूया. Shivleelamrut 11वा अध्याय. श्री गणेशाय नमः. धन्य धन्य तेची जन, जे शिवभजनी परायण, सदा Shivleelamrut श्रवण, अर्चन सदा शिवाचे. सूत म्हणे शौनकादी प्रती, जे रुद्राक्ष धारण भस्मचर्चिती, त्यांच्या पुण्यास नाही मिती, त्रिजगती तेची धन्य. जो सहस्र रुद्राक्ष करी धारण, त्यासी वंदिती शक्रादी सुरगण, तो शंकरचे त्याचे दर्शन, घेता तरती जीव बहु. अथवा षोडश षोडश दंडी जाण, बांधावे रुद्राक्ष सुलक्षण, शिखे माझी एक बांधावा पूर्ण, शिवस्वरूप म्हणवोनी. त्यावरुनी करिता स्नान, तरी त्रिवेणी स्नान केल्या समान. असो द्वादश द्वादश मनगटी पूर्ण, रुद्राक्ष बांधीचे आदरे. कंठी बांधावे 32, मस्तकाभोवती 24, सहा सहा करणी पुण्यविशेष, बांधिता निर्दोष सर्वदा. अष्टोत्तर शतमाळा सर्वदा असावी गळा, एकमुखी रुद्राक्ष आगळा, पूजिता भाग्या विशेष. पंचमुख षण्मुख अष्टमुख, चतुर्दशमुख लक्ष्मीकारक, सकळ मंत्र सुफळ देख, रुद्राक्ष जप नित्यकरिता. नित्य रुद्राक्ष पूजन, तरी केले जाणीजे शिवार्चन, रुद्राक्ष महिमा परम पावन. इतिहास ऐका ये विषयी. काश्मीर देशींचा नृपपावन, नामाभिधान भद्रसेन, विवेक संपन्न प्रधान, परमचतुर पंडित, प्रजादायाद भूसुर, धन्य म्हणती तोची राजेश्वर, लांचन घे न्यायकरी साचार, अमात्य थोर तोची पै. सुंदर पतिव्रता मृदुभाषणी, पूर्वदत्तयसे लाधिजे कामिनी, सूत सभाग्य विद्वान गुणी, विशेष सुकृते पाविजे. गुरुकृपावंत सर्वज्ञ थोर, शिष्य प्रज्ञावंत गुरुभक्त उदार, वक्ता क्षमाशील शास्त्रज्ञ सुरसफार, विशेष सुकृते लाहिजे. श्रोता सप्रेम चतुर सावधान, यजमान साक्षेपी उदार पूर्ण, काया आरोग्य सुंदर कुलीन, पूर्व सुकृते प्राप्त होय. असो तो भद्रसेना आणि प्रधान, बहुत करता अनुष्ठान, दोघांसी झाले नंदन, शिवभक्त उपस्ताची. राजपुत्र नामसुधर्म, प्रधानात्मज तारक नाम, दोघे शिवभक्त निस्सीम, सावधान शिवध्यानी. बाळे होऊनी सदा प्रेमळ, अनुरागचित्ती वैराग्यशीळ, लौकिका संगे ध्रुव मंगळ, त्यांची संगती नावडे त्या. पंचवर्षी दोघे कुमर, लेवविती वस्त्रे अलंकार, गजमुक्त माळा मनोहर, नाना प्रकारे लेवविती. तव ते बाळ दोघे जण, सर्वालंकार उपाधी टाकून, करीती रुद्राक्ष धारण, भस्मचर्चिती सर्वांगी. आवडे सर्वदा एकांत, श्रवण करती Shivleelamrut, बोलती शिवनामावळी नित्य, पहाणे शिवपूजा सर्वदा. आश्चर्य करती रावप्रधान, यास कानावडे वस्त्रभूषण, करीती रुद्राक्ष भस्मधारण, सदा स्मरण शिवाचे. विभूती पुसोनी रुद्राक्ष काढती, मागुती वस्त्रे भूषणे लेववेती, ते सवेची ब्राह्मणासी अर्पिती, घेती मागुती शिवदीक्षा. शिक्षा करिता बहुत, परितेन सांडिती आपुले व्रत, राव प्रधान चिंताग्रस्त, म्हणती करावे काय आता. तो उगवला सुकृत मित्र, घरासी आला पराशर, सवे वेष्टीत ऋषींचे भार, अपर सूर्य तेजस्वी. जो कृष्णद्वैपायनाचा जनिता, त्रिकाळ ज्ञानी प्रतिसृष्टी करता, जो वसिष्ठाचा नातू तत्वता, राक्षस सत्र जेणे केले. जेवी मनुष्य वागती अपार, तैसेच पूर्वी होते रजनीचर, ते पितृकैवारे समग्र, जाळेले सत्र करोनिया. जन्मे जये सर्पसत्र केले, ते अस्तके मध्येचे राहवेले, पराशरासी पुलस्तीने प्रार्थिले, मग वाचले रावणादिक. विरंचीस दटवणी क्षणमात्रे, प्रतिसृष्टी केली विश्वामित्रे, तेवी पितृकैवारे पराशरे, वादी जर्जर पै केले. ती सांगावी समूळ कथा, तो तरी विस्तार होईल ग्रंथा, या लागी ध्वनितार्थ बोलिलो आता, कळले पाहिजे निर्धारे. ऐसा महाराज पराशर, ज्याचा नातू होय शुकयोगींद्र, तो भद्रसेनाचा कुळगुरु निर्धार, घरा आला जाणोनी. राव प्रधान सामोरे धावती, साष्टांग नमुनी घरासी आणिती, षोडशोपचारे पूजिती, भावचित्ती विशेष. समस्ता वस्त्रे भूषणे देऊनी, राव विनवी करजोडोनी, म्हणे दोघे कुमर रात्रंदिन, ध्यान करती शिवाचे. नावडती वस्त्रे अलंकार, रुद्राक्ष भस्मावरी सदाभर, वैराग्यशील अणुमात्र, भाषण न करती कोणासी. इंद्रिय भोगावरी नाही भर, नावडे राजविलास अणुमात्र, गजवाजियानी समग्र, आरूढावे आवडेना. पुढे कैसे राज्य करीती, हे आम्हास गूढ पडले चित्ती. मग ते दोघे कुमर आणोनी गुरुप्रती, दाखवले भद्रसेनेने. गुरुने पाहिले दृष्टीसी, जैसे मित्र आणि शशी, तैसे तेजस्वी उपमा तयांसी, नाही कोठे शोधिता.
यावरी बोले शक्तिसूत, म्हणे हे का झाले शिवभक्त, यांची पूर्वकथा समस्त ऐक तुझं सांगतो. पूर्वी काश्मीर देशात उत्तम महापट्टण नंदीग्राम, तेथील वारांगना मनोरम महानंदा नामतियेचे. त्या ग्रामींचा तोची भूप, पृथ्वी माझी निस्सीम स्वरूप, ललिताकृत पाहुनी कंदर्प, तन्मय होऊनी नृत्य करी. जैसा उगवला पूर्णचंद्र, तैसे तिजवरी विराजे छत्र, रत्नखचित याने अपार, भाग्यापार नाही तिच्या. रत्नमय दंडयुक्त चामरे जीवरी सदा ढळत, मणिमय पादुका रत्नखचित चरणी जिच्या सर्वदा. विचित्र वसने दिव्य सुवास, हिरण्यमय रत्नपर्यंक राजस, चंद्ररश्मी समप्रकाश शय्याजीची अभिनव. दिव्याभरणी संयुक्त अंगी सुगंध विराजित, गोमहिषी खिल्लारे बहुत, वाजी गज घरी बहुवस. दासदासी अपार, घरी माता सभाग्य सहोदर, जिचे गायन ऐकता किन्नर, तटस्थ होती कोकिळा. जिच्या नृत्याचे कौशल्य देखोन, सकळ नृप डोलविती मान, तिचा भोगकाम इच्छून, भूप सभाग्य येती घरा. वेश्या असोनी पतिव्रता, नेमिला जो पुरुष तत्वता, त्याचा दिवस न सरता, इंद्रासही वश्य नव्हे. परमशिवभक्त विख्यात, दानशीळ उदार बहुत, सोमवार प्रदोषव्रत शिवरात्र करी नेमेसी. अन्नछत्र सदा चालवित, नित्य लक्ष त्रिदळे शिवपूजित, ब्राह्मण हस्ते अद्भुत अभिषेक करवी शिवासी. याचकमनी जे जे इच्छित ते ते महानंदा पुरवीत, कोटिलिंगे करवीत श्रावण मासी अत्यादरे. ऐकभद्रसेना सावधान, कुकुट मर्कट पाळिले प्रीती करून, त्यांच्या गळा रुद्राक्ष बांधून नाचू शिकविले कौतुके. आपुले जे का नृत्यागार, तेथे शिवलिंग स्थापिले सुंदर, कुकुट मर्कट त्यासमोर तेथेची बांधी प्रीतीने. करी शिवलीला प्राणश्रवण, तेही ऐकती दोघे जण, सवेची महानंदा करी गायन, नृत्य करी शिवापुढे. महानंदा त्यासी सोडून नृत्य करवी कौतुके करून, त्यांच्या गळा कपाळी जाण विभूती चर्ची स्वहस्ते. एवं तिच्या संगती करून त्यासही घडतसे शिवभजन, असो तिचे सत्व पहावया लागून सदाशिव पातला. सौदागराचा वेश धरला, महानंदेच्या सदना आला, त्याचे स्वरूप देखोनी ते अबला, तन्मय झाली ते धवा. पूजा करोनी स्वहस्तकी, त्यास बसवले रत्नमंचकी, तो पृथ्वीमोलाचे हस्तकी कंकण त्याच्या देखिले. देखता गेली तन्मय होऊनी, म्हणे स्वर्गीची वस्तू वाटे पूर्ण, विश्वकर्म्याने निर्मिली जाण, मानवी कर्तृत्व हे नव्हे. सौदागरे ते काढून तिच्या हस्तकी घातले कंकण, येरी होऊनी आनंद घन नेम करी तयासी. पृथ्वीचे मूल हे कंकण, मीही 32 लक्षणी पद्मिण, 3 दिवस संपूर्ण दासी तुमची झाले मी. तयासी ते मानले, सवेची त्याने दिव्यलिंग काढले, सूर्यप्रभेहुनी आगळे.
तेज वर्णिले नवजाय. लिंग देखोनी ते वेळी महानंदा तन्मय झाली. म्हणे जय जय चंद्रमोळी, म्हणून वंदी लिंगाते. म्हणे या लिंगाच्या प्रभेवरुनी कोटी कंकणे टाकावी ओवाळुनी. सौदागर म्हणे महानंदे लागुनी लिंग ठेवी जतन हे. म्हणे या लिंगापाशी माझा प्राण भंगले की गेले दग्ध होऊन, तरी मी अग्निप्रवेश करीन महाकठीण व्रत माझे. येरीने अवश्य म्हणून ठेविले नृत्यागारी नेऊन. मग दोघे करती शयन रत्नखचित मंचकी. तिचे कैसे आहे सत्व धैर्य पाहे सदाशिव, भक्त तारावया अभिनव कौतुक चरित्र दाखवी. त्याच्या आज्ञे करून नृत्यशाळेस लागला अग्न, जन धावू लागले चहूकडून एकची हाक जाहली. तीस सावध करी मदनारी, म्हणे अग्नी लागला उठ लवकरी. येरी उठली घाबरी तव वातात्मज चेतला. तशा माझी उडी घालून कंठपाश त्यांचे काढून कुकुट मर्कट दिधले सोडून गेले पळून वनाप्रती. नृत्यशाळा भस्म झाली समग्र, मग शांत झाला सप्तकर. यावरी पुसे सौदागर महानंदे प्रती तेधवा. माझे दिव्यलिंग आहे की जतन, महानंदा घाबरी ऐकून वक्षस्थळ घेत बडवून म्हणे दिव्यलिंग दग्ध झाले. सौदागर बोले वचन, नेमाचा आजी दुसरा दिन, मी आपुला देतो प्राण लिंगा कारणे तुझवरी. मग त्रिचरण चेतवला, आकाशपंथे जाती ज्वाला. सौदागर सिद्ध झाला, समीप आला कुंडाच्या. अतिलाघवी उमारंग, जो भक्तजन भवभंग, उडी घातली सवेग ओम नम शिवाय म्हणोनी. ऐसे देखता महानंदा बोलिविले सर्व ब्रह्मवृंदा, लुटविली सर्व संपदा कोशा समवेत सर्वही. अश्वशाळा गजशाळा संपूर्ण सर्व संपत्तीसहित करी गृहदान. महानंदेने स्नान करून भस्मांगी चर्चिले. रुद्राक्ष सर्वांगी लेऊन हृदयी चिंतले शिवध्यान. हर हर शिव म्हणून उडी निशंक घातली. सूर्यबिंब निघे उदयाचळी, तैसा प्रकटला कपाळ मोळी. दशभुज पंचवदन चंद्रमोळी, संकटी पाळी भक्ताते. माथा जटांचा भार, तृतीय नेत्री विश्वानर. शिरी वाहे झुळझुळ वाहे नीर, अभयंकर महाजोगी. चंद्रकळा तयाचे शिरी, निळकंठ खटवांगधरी. भस्म चर्चिले शरीरी, गजचर्म पांघुरला. नेसलासे व्याघ्रांबर, गळा मनुष्य मुंडांचे हार. सर्वांगी वेष्टीत फणीवर, दशभुजा मिरवती. वरचे वर कंदुक झेलित, तेवी दहा भुजा पसरोनी अकस्मात. महानंदेसी झेलुनी धरित, हृदय कमळी परमात्मा. म्हणे जाहलो मी सुप्रसन्न, महानंदे माग वरदान. ती म्हणे हे नगर उद्धरून, विमानी वैसवी दयाळा. माता बंधू समवेत महानंदा विमानी बेसत, दिव्यरूप पावनी त्वरित, नगरासमवेत चालली. पावली सकळ शिवपदी, जेथे नाही अधिव्याधी, क्षुधा तृषा विरुद्ध त्रिसिद्धी, भेदबुद्धी कैची तेथे. नाही कामक्रोध द्वंद्व दुःख, मदमत्सर नाही निशंक, जेथींचे गोड उदक, अमृताहुनी कोटी गुणे. जेथे सुरतरूंची वने अपारे, सुरभींची बहुत खिल्लारे, चिंतामणींची धवलागारे, भक्ताकारणे निर्मिली. जेथे वसंता बोलती शिवदास, तेथे प्राप्त होय तयास, शिवपद सर्वदा अविनाश, महानंदा तेथे पावली. हे कथा परमसुरस, पराशर सांगे भद्रसेनास, म्हणे हे कुमर दोघे निशेष, कुकुट मर्कट पूर्वीचे. कंठी रुद्राक्ष धारण, भाळी विभूती चर्चून, त्याच पूर्वपुण्य करून, सुधर्मतारक उपजले. हे पुढे राज्य करतील निर्दोष, 32 लक्षणी डोळस, शिवभजनी लावतील बहुतास, उद्धरतील तुम्हा ते. अमात्यासहित भद्रसेन, गुरुसी घाली लोटांगण, म्हणे इतकने मी धन्य, सुपुत्र उदरी जन्मले. भद्रसेन बोलत पुढती, हे राज्य किती वर्षे करती, आयुष्य प्रमाण किती सांगा यथार्थ गुरुवर्या. बहुत करता नवस, एवढाची पुत्र आम्हास, परम प्रियकर राजस, प्राणाहुनी आवडे बहु. तुमच्या आगमने करून स्वामी मज समाधान, तरी या पुत्राचे आयुष्य प्रमाण सांगा स्वामी मज तत्वता. ऋषी म्हणे मी सत्य बोलेन देख, परी तुम्हासे ऐकता वाटेल दुःख, हे सभा सकळीक दुःखावर्णी पडेल पै. प्रत्यय सदृश्य बोलावे वचन, ना तरी अंगास येते मूर्खपण, तुम्हा वाटेल विषाहून विशेष कठीण ते गोष्टी. भद्रसेन म्हणे सत्यवचन, बोलावयान करावा अनुमान, तरी तुझ्या पुत्रासी 12 वर्षे पूर्ण झाली असतील जाणपा. आजपासून 7वे दिवशी मृत्यू पावेल या समयासी, राव एकता धरणीसी मूर्छा येऊनी पडियेला. अमात्यासहित त्या स्थानी दुःखाग्नीत गेले आहाळोनी, अंतःपुरी सकळ कामिनी आकांत करीती आक्रोशे. करुनिया आहाकार वक्षस्थळ पीटी नृपवर, मग रायासी पराशर सावत करोनी गोष्टी सांगे. नृपश्रेष्ठान सोडी धीर, ऐक एक सांगतो विचार, जे पंचभूते नव्हती समग्र, शशीमित्र नव्हते ते. नव्हता मायामय विकार, केवळ ब्रह्ममय साचार, तेथे झाले स्फुरण जागर, अहम ब्रह्म म्हणोनिया. ते ध्वनी माया सत्य, तेथोनी झाले महतत्व, मग त्रिविध अहंकार होत, शिवे इच्छे करोनिया. सत्वांशे निर्मिला पीतवसन, रजांशे सृष्टी करता द्रुहिण, तमांशे रुद्र परिपूर्ण, सर्गस्थित्यंत करविता. विधीस म्हणे सृष्टी रची पूर्ण, येरू म्हणे मज नाही ज्ञान, मग शिवे तया लागून चारी वेद उपदेशिले. चहुवेदांचे सार पूर्ण, तोहा rudradhyay परम पावन, त्याहून विशेष गुह्य ज्ञान, भुवनत्रयी असेना. बहुत करी हा जतन, त्याहुनी आणि कठोर नाही साधन. हा rudradhyay शिवरूप म्हणून श्री शंकर स्वये बोले. जे rudradhyay ऐकती पढती त्यांच्या दर्शने जीवे उद्धरती. मग कमलोद्भव एकांती सप्तपुत्रा सांगे रुद्रहा. मग सांप्रदाये ऋषीपासून भूतळी आला अध्याय जाण. थोर जपतप ज्ञान त्याहुनी अन्य नसेची. जो हा अध्याय जपे संपूर्ण त्याचे निदर्शने तीर्थे पावन. स्वर्गीचे देवदर्शन त्याचे घेऊ इच्छिती. जप तप शिवार्चन याहुनी थोर नाही जाण. रुद्रमहिमा अगाध पूर्ण किती म्हणोनी वर्णावा. रुद्रमहिमा वाढला फार ओस पडले भानुपुत्र नगर. पाश सोडोनी यमकिंकर रीते हिंडो लागले. मग यमे विधी लागी पुसोन अभक्तिकृत्या निर्मिली दारुण. तिणे कुतर्कवादी भेदी लक्षण त्यांच्या हृदयी संचरली. त्यासी मत्सर वाढवला विशेष वाटे करावा शिवद्वेष. तेणे ते जाऊन यमपुरीस महानरकी पडले सदा. यमसांगे दूतांप्रती शिवद्वेषी जे पापमती ते अल्पायुषी होती. नाना रीती जाचणी करा. शिव थोर विष्णू लहान हरिविशेष हर गौण. ऐसे म्हणती जे त्याला गोन आणोनी नरकी घालावे. rudradhyay नावडे ज्यांसी कुंभीपाकी घालावे त्यांसी. रुद्रानुष्ठाने आयुष्यासी वृद्धी होय निर्धारे. याकरता भद्रसेना अवधारी अयुत रुद्रावर्तने करी. शिवावरी अभिषेक धरी मृत्युदुरी होय साच. अथवा शतघट स्थापोन दिव्य वृक्षांचे पल्लव आणून रुद्रे उदक अभिमंत्रून अभिषिंचन पुत्रा करी. नित्य 10 सहस्र आवर्तने पूर्ण क्षोणी पाळा करी सप्तदिन. राये धरले दृढचरण सद्गद होऊनी बोलत. सकळ ऋषीरत्न मंडित पदक स्वामी तू त्यात मुख्य नायक. काळ मृत्यू भय शोक गुरु रक्षी त्यापासोनी. तरी त्वा आचार्यत्व करावे पूर्ण. तुझ सवे जे आहेत ब्राह्मण आणिक सांगसी ते बोलावून आताचे आणतो आरंभी. मग सहस्र विप्र बोलावून ज्यांची रुद्रानुष्ठानी भक्तिपूर्ण न्यास ध्यानयुक्त पडून गुरुपासून जे आले. परदारा आणि परधन ज्यास वमनाहून नीचपूर्ण. विरक्त सुशील गेलिया प्राण दुष्ट प्रतिग्रह न घेती. जे शापानुग्रह समर्थ सामर्थ्ये चालो न देती मित्ररथ किंवा साक्षात उमानाथ पुढे आणोनी उभा करती. ऐसे लक्षणयुक्त ब्राह्मण बैसला व्यासपिता घेऊन सहस्रघट मांडोन अभिमंत्रोनी स्थापिले. स्वर्धनूंचे सलील भरले पूर्ण त्यात आम्रपल्लव घालून रुद्रघोषे गर्जनले ब्राह्मण अनुष्ठान दिव्य मांडले. शास्त्रसंख्या झाले दिवस सातवे दिवशी मध्यान्ही आला चंडाश. मृत्यूसमेता धरणीस बाळमूर्छित पडियेला. एक मुहूर्त निचेष्टित चलनवलन राहिले समस्त. परम घाबरला नृपनाथ गुरु देत नाभिकारा. रुद्रोदक शिंपोन सावध केला राजनंदन, त्यासी पुस्ती वर्तमान वर्तले तेची सांगत. एक काळपुरुष भयानक थोर, ऊर्ध्व जटा कपाळी शेंदूर, विक्राळ दाढा भयंकर, नेत्र खदिरांगारासारखे. तो मज घेऊनी जात असता चौघे पुरुष धावूनी आले तत्वता, पंचवदन दशभुज यांची साम्यता, कमवळ भवंडी दुजी नसे. ते तेजे जैसे गभस्ती दिगंततम सहारीती, भस्मांगी व्याघ्रांबर दिसती, दशहस्ती आयुधे. ते महाराज येऊनी मज सोडवले तोडोनी बंधन, त्या काळपुरुषासे धरून करीत ताडण गेले ते. ऐसे पुत्रमुखींचे ऐकता उत्तर, भद्रसेन करी जय जयकार, ब्राह्मणासी घाली नमस्कार, आनंदाश्रू नेत्री आले, अंगी रोमांच दाटले. मग विप्रचरणी गडबडा लोळे, शिवनाम गरजत तये वेळे. देवसुमने वर्षती. अनेक वाद्यांचे गजर, डंका गरजे अवघ्यात थोर, मुखद्वयांची महासुस्वर, मृदंग वाद्ये गर्जती. अनेक वाद्यांचे गजर, शिवलीला गाती अपार, शृंगे भुंगे कहाळ थोर, सनया अपार वाजती. चंद्रानना धडकती भेरी, नादन माये नभोदरी, असरो भद्रसेन यावरी, विधियुक्त होम करीतसे. षड्रसांने शोभिवंत, अलंकार दिव्य वस्त्रे देत, अमोलिक वस्तू अद्भुत, आणोनी अर्पी ब्राह्मणासी. दक्षिणे लागी भांडारे, मुक्त केली राजेंद्रे, म्हणे आवडे तितके भरा एकसरे, मागे पुढे पाहू नका. सर्व याचक केले तृप्त, पुरे पुरे हेची ऐकिली मात, धनभार झाला बहुत, म्हणून सांडिती ठाई ठाई. ब्राह्मण देती मंत्राक्षता, विजय कल्याण हो तुझिया सुता, ऐसा अति आनंद होत असता, तो अद्भुत वर्तले. वसंत येत सुगंधवनी, की काशी क्षेत्रावरी सरधुनी, की श्वेतोपल्ले मृडानी, रमणलिंग अर्चिजे, की निर्देवास सापडे चिंतामणी, की क्षुदिता पुढे शिराब्धिये धावुनी, तैसा कमलोद्भव नंदन ते क्षणी, नारद मुनी पातला. वाल्मिक सत्यवती नंदन, औत्तानपादी कया धुरत्न, हे शिष्य ज्याचे त्रिभुवने जाण, वंद्य जे का सर्वाते. जो चतुषष्टिकला प्रवीण निर्मळ, ज्यासी चतुर्दश विद्या करतला मळ, ज्याचे स्वरूप पाहता केवळ, नारायण दुसरा की. हे कमलभवांड मोडोनी, पुन्हा सृष्टी करणार मागुतुनी, अन्याय विलोकता नयनी, दंडे ताडील शक्रादिका. तो नारद देखोनी तेची क्षणी, कुंडातून मूर्तिमंत निघे अग्नी, दक्षिणाग्नी गार्हपत्य आहवनी, उभे ठाकले देखता. पराशरादी सकळ ब्राह्मण, प्रधानासहित भद्रसेन, धावनी धरती चरण, ब्रह्मानंदे उचंबळले.
दिव्यगंध दिव्यसुमनी षोडोपचारे पूजिला नारद मुनी. राव उभा ठाके कर जोडोनी म्हणे स्वामी अतींद्रिय दृष्ट्या तू त्रिभुवनी गमन तुझे सर्व काही देखिली सांग अपूर्व. नारद म्हणे मार्गी येता शिव दूत चौघे देखिले. दशभुज पंचवदन तीही मृत्यू नेला बांधून तुझ्या पुत्राचे चुकले मरण रुद्रानुष्ठाने धन्य केले. तव पुत्र रक्षणार्थ ते वेळा शिवे वीरभद्र मुख्य पाठवला. मज देखता मृत्यूस पुसू लागला शिवसूत ऐकाते. तू कोणाच्या आज्ञे करून आणि होतासी भद्रसेन नंदन त्यास 10,000 वर्षे पूर्ण आयुष्य असे निश्चये. तो सार्वभौम होईल तत्वता रुद्रमहिमा तुझ ठाऊक असता शिवमर्यादा उल्लंघून तत्वता कैसा आणि होतासी. मग चित्रगुप्ता पुसे सूर्यनंदन पत्रिका पाहिली वाचून तव 12 वर्षी मृत्युचिन्ह गंडांतर थोर होते. ते महत्पुण्ये निरसुनी सहज 10,000 वर्षे करावे राज्य. मग तो सूर्यनंदन महाराज स्वापराधे कष्टी बहु. मग उभा ठाकोनी कृतांत कर जोडोनी स्तवन करीत हे अपर्णाधव हिमन गजमात अपराध न कळता घडला हा. ऐसे नारदे सांगता ते क्षणी राये पायावर घातली लोळणी आणि सहस्र रुद्र करुनी मोहत्साह करीत असे. शतरुद्र करता निशेष शतायुष्य होय तो पुरुष हा अध्याय पडता निर्दोष तो शिवरूप याच देही. तो येथीची झाला मुक्त त्याच्या तीर्थे तरती बहुत असो यावरी ब्रह्मसूत अंतर्धान पावला. आनंदमय शक्तिनंदन राये शतपद्म धन देऊन तोषविला गुरु संपूर्ण ऋषीसहित जाता झाला. हे भद्रसेना आख्यान जे पडती त्यासी होई आयुष्य संतती त्यास काळन बाधे अंती वंदोनी नैती शिवपदा. दशशत कपिलादान ऐकता पडता घडे पुण्य केले असेल भक्ष भक्षण सुरापान ब्रह्महत्या. एवं महापाप पर्वत तत्वता भस्म होती श्रवण करता हा अध्याय त्रिकाळ वाचता गंडांतरे दूर होती. यावरी कलियुगी निशेष शिवकीर्तनाचा महिमा विशेष आयुष्यहीन लोकांस अनुष्ठानेची निर्धारे. मग तो राव भद्रसेन सुधर्मपुत्रास राज्य देऊन युवराजपद तारका लागून देता झाला ते काळी. मग प्रधानासमवेत राव जाणा जाता झाला तपोवना शिवानुष्ठाने रुद्राध्याना करिता महारुद्र तोषला. विमानी बैसवनी तरीत राव प्रधान नेले मिरवीत विधी लोक वैकुंठी वासभोवत स्वेच्छे करुनी राहिले. शेवटी शिवपदासी पाहून राहिले शिवरूप होऊन. हा 11वा अध्याय जाण स्वरूप एकादश रुद्रांचे. हा अध्याय करता श्रवण एकादश रुद्रा समाधान की हा कल्पद्रुम संपूर्ण इच्छिले फल देणार. मृत्युंजय जप रुद्रानुष्ठान त्यास न बाधी ग्रहपीडा विघ्न पिशाच बाधा रोगदारुण न बाधीच सर्वथाही. येथे जो मानिल विश्वास तो होईल अल्पायुषी तामस, हे निंदितो चांडाळ निशेष, त्याचा विटाळ न व्हावा. त्यास प्रसवोनी वांझ झाली माता, त्याची संगती न धरावी तत्वता, त्याचे संभाषण करता महापातक जाणीजे. ते आपल्या गृहास न आणावे, आपण त्यांच्या सदनास न जावे, ते त्यज्यावे जीवे भावे. जेवी सुशील हिंसग्रह, तो प्रत्यक्ष भक्षितो विष, जे मूर्ख बैसती त्याचे पंक्तीस, त्यासी मृत्यू आला या गोष्टीस, संदेह काही असेना. असो सर्व भावे निश्चित, अखंड पहावे Shivleelamrut, हे न घडे जरी त्वरित, हा अध्याय तरी वाचावा. या अध्यायाचे करिता अनुष्ठान, तयासी नित्य रुद्र केल्याचे पुण्य, त्याचे घरी अनुदिन ब्रह्मानंद प्रकटेल. अपर्ण हृदयाब्ज मिलिंद, श्रीधर स्वामी तो ब्रह्मानंद, जो जगदानंद मूळकंद, अभंग नविटे कालत्रयी. Shivleelamrut ग्रंथ प्रचंड, स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड, परसोत सज्जन अखंड, एकादशाध्याय गोड हा. श्री सांब सदा शिवार्पणमस्तु. शुभम भवतु, शुभम भवतु, शुभम भवतु. धन्यवाद.